नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना दोन हजार पंचवीस. तर यामध्ये आपल्याला पाहायचं आहे लाभार्थी, पात्रता, कागदपत्रे कोणते लागतात, कोणत्या फळपिकासाठी ही योजना आहे, क्षेत्रमर्यादा किती पाहिजे, अनुदान किती भेटते आणि अर्ज कसा करायचा, या गोष्टी आपण ह्या योजनेमधून पाहणार आहोत. तर आपण पाहू लाभार्थी. तर या योजनेअंतर्गत वैयक्तिक शेतकऱ्यांना लाभ घेता येईल, म्हणजे जवळपास सर्व शेतकरी नोकरदार या योजनेचे लाभ घेऊ शकतात. तर ही योजना कोणासाठी नाही, तर जे संस्थात्मक लाभार्थी आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता आपण पाहणार आहोत क्षेत्रमर्यादा, म्हणजे किती क्षेत्रापर्यंत याचा लाभ घेता येऊ शकतो. तर कोकण विभागामध्ये कमीत कमी दहा गुंठेपासून ते पंचवीस एकरापर्यंत लाभार्थी अर्ज करू शकतात, म्हणजे झिरो पॉईंट दहा हेक्टर ते कमाल दहा हेक्टरपर्यंत. तेच आपण एकरामध्ये सांगितलं तर दहा गुंठ्यापासून ते पंचवीस एकरापर्यंत ह्याला ते कोकण विभागामध्ये अप्लाय करू शकतात. आणि कोकण विभाग सोडून इतर जे विभाग आहेत, नाशिक विभाग असेल, पुणे विभाग असेल, नागपूर विभाग, अमरावती विभाग, औरंगाबाद, ह्या विभागासाठी किमान तुमच्याकडे उतार्यावर वीस गुंठ तरी क्षेत्र पाहिजे आणि जास्तीत जास्त सहा हेक्टर म्हणजेच पंधरा एकरापर्यंत तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता आपण पाहू तर ह्या योजनेसाठी कागदपत्रे काय काय लागतात. तर सुरुवातीला लागतो farmer I D. Farmer I D टाकूनच तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं, त्याच्यामुळे फार्मर I D हा प्रत्येक शेतकऱ्यापासून असणे आवश्यक आहे. पुढे तुम्हाला ज्यावेळेस तुमची निवड होते त्यावेळेस तुम्हाला आधार कार्ड अपलोड करावं लागतं, बँक पासबुक अपलोड करावे लागते, सात बारा आठ, त्यानंतर एस सी एस टीमध्ये असेल तर जात प्रमाणपत्र अपलोड करावे लागतात. संयुक्त खातेदार असल्यास म्हणजे सामायिक खातेदार जर तुम्ही असेल तर तुम्हाला इतर शेतकऱ्यांची संमतीपत्र घ्यावे लागतात, म्हणजे सामायिक खात्यामध्ये दोन असतील तर दुसऱ्या शेतकऱ्यांची पण तुम्हाला त्यात संमती घ्यावी लागते. आणि हमीपत्र म्हणजे तुम्ही ही बाग काढून टाकणार नाही ह्या पद्धतीचा त्यात तपशील दिलेला असतो, तर हे तुम्ही कृषी सहाय्यकाकडून घेऊ शकता हमीपत्र. तर ह्या योजनेमध्ये कोणकोणती फळपिकं आहेत, त्याच्यामध्ये आंबा कलमे आहेत, आंबा कलमे सघन लागवड, त्यानंतर काजू कलमे, पेरू कलमे सघन लागवड म्हणजेच तीन बाय दोन रा पद्धतीवर राहते आणि दुसरा तीन पेरू कलमे सहा बाय सहावर असते. ज्या पद्धतीने तुम्हाला करायचे ते ऑप्शन तुम्ही निवडू शकता. त्यानंतर डाळिंबाला ही योजना लागू आहे. जर तुम्ही संत्रा, मोसंबी, कागदी लिंबू करणार असेल त्यासाठी पण ही योजना लागू आहे. संत्रा कलमे इंडो इस्रायल तंत्रज्ञानानुसार, नारळ रोपे बाणवली, नारळ रोपे टी इंटू डी म्हणजे टॉल इंटू डॉर्फ व्हरायटी राहते त्या त्या पद्धतीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. सीताफळ कलमे आवळ्यासाठी आहे, चिंच कलमे, जांभूळ कलमे, कोकम कोकम कलम्यासाठी सुद्धा ही योजना आहे, फणस कलमे, अंजीर कलमे आणि चिकू कलमे. तर अशी एकूण अठरा फळझाडांसाठी ही योजना लागू आहे. तर ह्या अनुदान किती मिळते? आता ह्या कोपऱ्यात जे अनुदान दिले आहे ही सर्व जुनी आकडेवारी. तर फक्त सध्या एवढे ध्यानात राहू द्या की आंबा कलमे तुम्हाला दहा बाय दहावर अंतरावर केलं तर एक हजार झाडे बसतात. आंबा कलमे सघन लागवड पाच बाय पाचवर तुम्ही निवडले तर चारशे झाडे मिळणार, त्यानुसार हे अनुदान राहत असते. पेरूला पण तसंच आहे. डायरेक्ट आपण काय करू, नवीन जो चार्ट आलेला आहे त्यानुसार आपण अनुदान किती ते पाहू. तर हा नवीन चार्ट आहे, नवीन तर दोन हजार पंचवीसनुसार प्रति हेक्टरी किती अनुदान तुम्हाला मिळणार आहे त्याचा चार्ट आहे. तर आंबा कलमे यांनी काय दिले आहे, तीन वर्षात अनुदान रक्कम म्हणजे तुमचे पहिल्या वर्षी पन्नास टक्के रक्कम निघते, दुसऱ्या वर्षी तीस टक्के आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के असं अनुदान तुम्हाला वितरित केलं जातं. तर ह्या तिन्ही वर्षातलं मिळून अनुदान रक्कम तुम्हाला किती मिळणार आहे? तर आंबा कलमे तुम्हाला मिळणार आहे पहिले त्र्याहत्तर हजार एकशे सदुसष्ट. जर आंबा कलमे तुम्ही सघन लागवड केली म्हणजे तुम्ही बाग लागवड केली डायरेक्ट, तर तुम्हाला एक लाख अडतीस हजार नऊशे रुपये मिळणार आहेत हेक्टरी. काजू कलमे सत्तर हजार मिळणार आहेत. पेरू कलमे सघन लागवड असेल तीन बाय दोन अंतरावर तर तुम्हाला दोन लाख सदोतीस हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये ही हेक्टर मिळणार आहे तीन वर्षाची मिळून. पेरू कलमी जर सहा बाय सहा अंतरावर असेल तर एकोणऐंशी हजार चारशे बासष्ट रुपये. डाळिंब कलमे एक लाख एकोणतीस हजार सातशे शहाऐंशी रुपये मिळणार आहेत. कागदी लिंबू असेल तर सत्याहत्तर हजार आठशे नव्याण्णव रुपये मिळतील तीन वर्षाची मिळून. म्हणजे तीन वर्षात हे सत्याहत्तर हजार आठशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला तीन वर्षाची मिळून मिळणार. त्यात तुमचे मग पन्नास टक्के, तीस टक्के आणि वीस टक्के असे प्रतिवर्षी येणार. संत्रा मोसंबी असेल तर सत्याऐंशी हजार रुपये आठशे एकाहत्तर रुपये. संत्रा कलमेसाठी एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे पंच्याण्णव रुपये मिळतील. सीताफळ कलमेसाठी केला असेल अर्ज तुम्ही तर त्र्याण्णव हजार एकशे अकरा रुपये मिळणार. आवळा कलमेसाठी त्रेसष्ट हजार नऊशे पंचवीस आहेत. चिंच कलमेसाठी एकसष्ट हजार आठशे बहात्तर रुपये. जांभूळ कलमे केले असेल तर एकसष्ट हजार आठशे बहात्तर रुपये. कोकम कलमेला एकसष्ट हजार चारशे पन्नास रुपये. फणस कलमी एकोणसाठ हजार तीनशे त्रे तीनशे सत्तेचाळीस रुपये. अंजीर कलमे केले असेल तर एक लाख वीस हजार पाचशे सत्तावीस रुपये मिळतील. चिक्कू कलमे सत्तर हजार झिरो बत्तीस. नारळ रोपे जर तुम्ही बाणवलीचे असेल, पिशवीसहित रोप असतील तर तुम्हाला अठ्ठ्याण्णव हजार चारशे सत्त्याण्णव रुपये मिळणार. आणि नारळ रोपे टी इंटू डी म्हणजे ट्वेल्व इंटू डॉर्फ ह्या व्हरायटीची रोपं असलेली पिशवीसहित तर अठ्ठ्याण्णव हजार चारशे सत्त्याण्णव मिळणार. आणि नारळ रोपे टी इंटू डी पिशवी विरहित असतील तर मात्र मग चौऱ्याऐंशी हजार झिरो सत्त्याण्णव रुपये एवढी तुम्हाला तीन वर्षाची मिळून अनुदान रक्कम मिळणार आहे. आता आपण पाहू ह्याचं अनुदान वितरण कसं राहते. तर फळबाग लागवडीच्या अनुदाना रक्कम पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी अनुक्रमे, म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला एक पन्नास टक्के रक्कम मिळते, एकूणच्या पन्नास टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के असे एकूण शंभर टक्के अनुदान देणारी ही योजना आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. तर लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात हे अनुदान जमा होते. आता आपण पाहू लाभार्थीची निवड झाल्यानंतर त्याला पुढील काय काय कागदपत्रे अपलोड करावे लागतात. ह्या भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांनी सोडतीनंतर सात दिवसाच्या आतमध्ये त्यांनी सात बारा, आठ उतारा, जर तो संयुक्त खातेदार असल्यास इतर खातेदारांचे संमतीपत्र, हमीपत्र, आधार कार्डची एक प्रत, जातीचे प्रमाणपत्र ही एस सी एस टीवाल्यांसाठी, आधार संलग्न राष्ट्रीयकृत बँक पासबुक, प्रथम पानाचे ज्याची झेरॉक्स म्हणजे फोटोसहित असतो तो आपला फोटो पासबुकवरचा, ते एक अपलोड करायचे आहे. तर एवढे कागदपत्रे आपल्याला महा डी बी टीवर अपलोड करायचे आहेत. निवड झाल्यानंतर म्हणजे सात दिवसाच्या आत तुम्हाला हे कागदपत्रे अपलोड करावे लागतात. आता आपण पाहू ह्यासाठी ह्या म्हणजे महा भाऊसाहेब फुंडकर योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा. तर ज्यावेळेस तुम्हाला गुगलवर गुगलवर तुम्हाला Maha D B T farmer log in किंवा लॉग इन फार्मर काही टाकू शकता तुम्ही. तर Maha D B T farmer log in असे करायचे आहे. त्यामधला जो पहिलाच कॉलम आहे बा Maha D B T farmer log in, ह्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पेज ओपन होईल दोन नंबरचं. त्यात तुम्हाला शेतकरी I D तुम्हाला टाकायचा आहे. जर तुमच्यापाशी शेतकरी I D नसेल आणि तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुमचा काय तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. तर ह्या ठिकाणी काय केलं तुम्हाला यावर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाका म्हणतात आणि आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी येतो, ओ टी पी टाकायचा. ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा जो अकरा अंकी फार्मर I D आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी दिसला जातो आणि तो तुम्ही कॉपी करा तिथून आणि या ठिकाणी शेतकरी I D प्रविष्ट करा, ह्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे ते. त्यानंतर पुढची तिसरी टेप आहे, तुम्ही आधार फार्मर I D टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे पेज दिसते. त्या तुमच्या वेळेस तुमची प्रोफाईल पन्नास टक्केच पूर्ण असते आणि पन्नास टक्के अपूर्ण असते. त्यावेळेस तुम्हाला जात श्रेणी आणि अपंगत्व ह्यावर क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जे तुमची जात आहे ती जात निवडायची आहे आणि तुम्ही अपंगमध्ये नसाल तर नो ऑप्शन निवडायचं आहे, अपंग असेल तर येस ऑप्शन निवडायचं आहे आणि हे दोन माहिती भरल्यानंतर तुमची शंभर टक्के प्रोफाईल पूर्ण होते.
आता त्यावर ती माहिती शंभर टक्के भरल्यानंतर पुढील पेज असं होतं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, मग घटकासाठी अर्ज करा यावर क्लिक करायचं आहे. घटकासाठी अर्ज केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर ही फलोत्पादन योजना आहे, ह्याच्यामधलं भाव भाऊसाहेब फुंडकर दिले, तर बाबी निवडा, ह्या बाबी निवडा आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्ज करण्यासाठी बाबी निवडावर यावर क्लिक बाबी निवडावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म ओपन होतो. जे आपली माहिती आपण अपलोड केली असते पहिले ते ऑटोमॅटिक जे असेल आपलं गाव, तालुका, गाव, गट नंबर, फलोत्पादन ह्या गोष्टी अगोदरच तिथे येते. त्या तुम्हाला निवडायचं काय, तर या ठिकाणी इतर घटक नॉन प्रोजेक्ट बेस्ड हा ऑप्शन निवडायचा आहे. पुढे तुम्हाला बाग लागवड आहे, दोन ऑप्शन आहेत बाग लागवडचे, त्यातला पहिल्या नंबरचा जो बाग लागवड आहे तो आपल्याला ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी बाब निवडा, ह्यामध्ये फळपिके निवडायचं आहे आणि योजना तुम्हाला भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे पीक निवडायचं आहे ते पीक तुम्ही निवडू शकता. पेरू आपण केलं तर हा कलम कलम आप आपोआप येतो पुढचा पर्याय. त्यात तुम्हाला अंतर दोन प्रकार आहेत, तीन बाय दोन आणि सहा बाय सहा एक ऑप्शन आहे. तर तुम्हाला सघन लागवड करणार असेल तर तुम्ही तीन बाय दोन ऑप्शन निवडायचे आहे आणि बाकी मग तुम्ही जेवढ्या क्षेत्रावर करणार आहे तेवढं तुम्ही ते क्षेत्र टाकू शकता. आपण एक पॉईंट एक हेक्टर वीस गुंठ एवढं क्षेत्र निवडलं होतं आणि खाली जतन ऑप्शन आहे, त्या जतन करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ही आपण माहिती जतन केल्यानंतर पुढे आपल्याला अशा पद्धतीने पेज दिसणार आहे. त्यावर तुम्ही डायरेक्ट अर्ज करा यावर बी क्लिक करू शकता किंवा तुम्ही मी अर्ज केलेल्या बाबी किंवा घटक इतिहास पहा असा ऑप्शन दिसेल. ह्यात तुम्हाला मग अर्ज तुमचा छाननी अंतर्गत आहे का पेमेंटला प्रलंबित आहे त्या ठिकाणी तुम्हाला दिसतं. तर पेमेंटला प्रलंबित असेल तर पेमेंट प्रलंबित त्यावर पेमेंटवर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर पेमेंटचा ऑप्शन येतो. त्या ठिकाणी तेवीस रुपयाच्या आसपास काहीतरी पेमेंट आहे, ते पेमेंट केल्यानंतर तुमचा अर्ज छाननी अंतर्गत अर्ज यामध्ये जातो आणि तुमचा अर्ज बरोबर सबमिट झाला आहे असं समजायचं. तर मित्रांनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आपल्याला तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, त्यावर कमेंट करा, इतरांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून ती योजना चालू झालेली सर्वांना कळेल. आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन पुढचे व्हिडिओ अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला जाते. धन्यवाद.